Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे वांगा बटाटा. वांगा बटाटा ग्रेवी आहे. तर ही आचारी रेसिपी आहे. त्याच्यासाठी बटाटे आहेत 2, 7-8 वांगी आहेत, वजनाने आहेत 250 ग्राम. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुतलेला आहे बटाटा आणि कट केलेला आहे आणि वांगा इथं कट नाही केलेला आहे. तर महाराष्ट्रात प्रत्येक घरामध्ये 1 ते 2 वेळं हप्त्यामध्ये वांगा बटाटा भाजी बनते आणि वांग्या बटाट्याची भाजी कोणाला नाही पसंत, सगळ्यांना पसंत आहे. तर नेहमीच आपण कांदा टमाटर वगैरे कट करून त्याचा मसाला ग्रेव्ही बनवायचा, पण ही तशी नाही, एकदम साध्या पद्धतीने आहे, एकदम ग्रेव्ही टाईप. तुम्ही स्टेप बाय स्टेप बघा आणि एक नंबर टेस्ट आहे भाजीला. तर इथे मी वांगी कट करून नाही घेतलीत, कारण पाण्यात टाकता न मग नंतर कट करणार नाही, कारण काले पडतात किंवा नाही परत. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, इथे आता आपण मसाला बनवायचा आहे ह्याच्यासाठी. इथे हे सुकं खोबरं आहे, 3 चमचा आहे छोटे. इथे 3 चमचा लसूण आहे, सालं कारलेली आहे आणि इथे कोथिंबीर आहे. हे आपण मिक्सरला वाटून घ्यायचं. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचा तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडली पाहिजे. इथे आपण मसाला घेतलेला आहे वाटून, तो टाकायचा. छान मसाल्याला परतून घ्यायचा तेलावर. आणि इथे आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. इथे कढीपत्ता टाकायचा. छान असा मसाला परतलेला आहे. हळदी पावडर अर्धी चमचा टाकायची, धना पावडर अर्धी चमचा, काला मसाला अर्धी चमचा आणि तुमच्याकडे जो मसाला असेल तो टाकत जा. कांदा लसूण मसाला पण असतो तो आणा. तिखट लाल 1 चमचा आणि काश्मीरी लाल 1 चमचा. इथे मिक्स करून घ्यायचे मसाला. इथे गरम मसाला आहे अर्धी चमचा आणि इथं मीठ टाकलं अर्धी चमचा, कारण इथे आहे ना आपण बटाटे टाकायचे आहेत. 1 चमचा पाणी टाकायचा आणि या बटाट्यांना एक 5 मिनिटं आहे ना वाफवून घ्यायची.
बघा, ह्या पद्धतीने भाजी बनवा, एक नंबर लागते आणि ग्रेव्ही पण इतकी छान होते ना, भाताबरोबर भाकरीबरोबर एक नंबर लागते ही भाजी. तर इथे एक 5 मिनटं आपण स्लो गॅसवर ढाकण लावून ठेवायचा. इथे कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आपण प्लेटमध्ये भाजी काढून घ्यायची. एक नंबर भाजी झालेली आहे. तर भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा. वांग्याची आणि बटाट्याची भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.